घटना आहे सागरनगरमधील सिडको भागातील दहा फेब्रुवारीला घडलेली ही घटना आहे. ही घटना अशी आहे की लखन गोरे गोरेकर वय वर्ष पंचवीस या तरुणाने कल्पनाबाई वय वर्ष छत्तीस या महिलेकडून गरजेपोटी व्याजाने पैसे घेतले होते. त्या तरुणाने दोन लाख रुपये व्याजाने घेतले होते आणि चार महिन्यात ते परतफेड करील असे सांगितले होते. परंतु एक वर्ष झालं आणि तरीही त्याने पैसे परत केले नव्हते आणि ते पैसे व्याजाने घेतलेले असल्यामुळे त्याची टक्केवारी देखील जास्त होती आणि त्यामुळे त्याची रक्कम देखील वाढत होती. लखनला मुद्दल देणं तर शक्य नव्हतंच, परंतु जे व्याजदर झालेलं होतं ते देखील त्याच्याकडे देण्यासारखे पैसे नव्हते. तो कल्पनाबाई यांचे पैसे देऊ शकत नव्हता. त्यामुळे कल्पनाबाईंना लालच दा लालच दाखवली. त्यांना सांगितले की जर तू माझे पैसे देत नसेल तर तुला माझ्यासोबत संबंध ठेवावं लागतील, रिलेशनमध्ये राहावं लागेल. त्यानंतर लखनला देखील वाटले की आपण आपले कर्जाचे पैसे फेडू शकत नाहीत, एवढा कर्जाचा बोजा आहे, म्हणून त्यांनी होकार दिला. एक महिना कल्पनाबाईंनी त्याच्यासोबत रिलेशन ठेवलं, परंतु लखनला काय माहिती की त्याचा एवढा साधेपणाचा पुढे ती बाई एवढा फायदा घेऊ शकेल. लखन हा कमी शिकलेला होता, त्यामुळे त्याला जास्त ज्ञान देखील नव्हते. दहा फेब्रुवारीला जे घडलं ते ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल. लखन याने आपल्याच राहत्या घरामध्ये रात्री गळफास घेऊन आपला जीव संपवला. नंतर चौकशीमध्ये आजूबाजूच्यांनी आणि घरच्यांनी सांगितलं की लखन एकदम हसत होता, दिवसभर तो सर्वांसोबत हसूनच बोलत होता, परंतु आम्हाला कोणालाच कल्पना नव्हती की आज असं काही होईल आणि असं काही तो करेल. त्यामुळे पोलिसांनी त्याचा मोबाईल चेक केला तर त्यामध्ये त्याचा शेवटचा कॉल कल्पनाबाईंना त्याच्यासोबत झालेला होता आणि जवळपास दोन पाच दोन तास त्यांचा फोन चालू होता. त्यानंतर पोलिसांनी सखोल चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी कल्पनाबाईंवर थोडा संशय म्हणून त्यांनी त्या तिला ताब्यात घेतलं, परंतु कल्पनाबाई ही अतिशय चालाकीने सर्व प्रश्नांची उत्तरे देत होती. परंतु पोलिसांनी त्यांची पोलीसगिरी दाखवल्यानंतर तिने शेवटी कबुली दिली की लो हो, माझ्याकडूनच एक वर्षापूर्वी दोन लाख रुपये घेतले होते आणि त्यानंतर आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे, तरी देखील मला माझं व्याज पण दिलेलं नाही आणि मुद्दल देखील मला भेटलेली नाही.
माझे सर्व पैसे मिळवून आता स मिळून साडे साडेतीन लाख रुपये या ठिकाणी होतात. त्यानंतर मी तीन महिन्यापूर्वी आमच्या सो दोघांमध्ये प्रेमसंबंध देखील झाले, परंतु लखन हा माझे पैसे काही केल्या देत नव्हता. म्हणून मी त्याला फोन केला की एकतर तू माझे पैसे दे किंवा माझ्यासोबत लग्न कर. त्यावरती मी चिडून त्याला काही गोष्टी बोलली आणि त्याला बोलली की जर तू पैसे दिले नाहीत, आठ दिवसामध्ये मला माझे पैसे जर तू वापस केले नाही तर मी तुझ्या घरी येऊन बसेल. आणि या सर्व ताणतणावामुळेच लखनने आपला जीव गमावल्याची घटना समोर आली आहे. त्या बाईच्या त्रासाला वैतागूनच लखनने हे टोकाचं पाऊल उचललं. तुम्हाला या कथेबद्दल नेमकं काय वाटतं हे खाली दिलेल्या कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आम्ही तुमच्यापर्यंत अशा कथा यासाठीच घेऊन येत असतो की तुम्ही यामधून काहीतरी शिकावं आणि घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या घडू नये हाच आमचा एक छोटासा प्रयत्न असतो. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा गोष्टी रोज ऐकत राहा.